ग्राम कैफियतच्या माध्यमातून आमदार सदाभाऊ खोत यांनी जाणून घेतल्या ग्रामस्थांच्या समस्या. ग्राम कैफियत बैठकीच्या माध्यमातून आमदार सदाभाऊ खोत SANGLI च्या वाळवा तालुक्यातील जनतेशी संपर्क साधत इस्लामपूर वाळवा तालुक्यातील सर्व विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत माजी राज्यमंत्री तथा आमदार सदाभाऊ खोत यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी सकाळी 11 वाजता बचत धाम सभागृह पंचायत समिती इस्लामपूर येथे ग्राम कैफियत बैठक झाली आणि यावेळी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर तात्काळ उपाययोजना करून त्याचे निराकरण करण्याचे आदेश आमदार सदाभाऊ खोत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. त्यावेळी प्रांत अधिकारी इस्लामपूर, तहसीलदार इस्लामपूर, BDO circle आणि तलाठी, आरोग्य विभागातील अधिकारी, शिराळा तहसीलदार, MSCBचे सर्व अधिकारी, बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी आणि वाळवा तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Walwa.